नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी 2 BHKच्या प्राईजमध्ये 3 BHK flat घेऊन आलो आहे, तेही स्टेशनपासून फक्त 10 मिनिटे चालत एवढ्या अंतरावरती. नमस्कार मित्रांनो, मी भीमराव साबळे Kavya Propertyमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. आज आपण Thakurli ईस्टला स्टेशनपासून फक्त 10 मिनिटे चालत एवढ्या अंतरावरती 3 BHK flat पाहत आहोत. तर समोर आपण flat पाहतोय, फ्लॅटचा मेन डोअर पाहतोय. समोर आहे फ्लॅटचा लिव्हिंग रूम. मित्रांनो, या फ्लॅटचा कार्पेट एरिया 740 एवढा पाहायला मिळेल. पूर्ण लिव्हिंग रूमचा व्ह्यू पाहूया आपण. Flooring, wall, colour, fall ceiling खूपच सुंदर असा flat आहे हा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, कारण येणाऱ्या प्रत्येक नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला पाहायला मिळेल. समोर आपण एक 4 फुटाच्या आसपास बाल्कनी पाहतोय. पूर्ण बाल्कनीचा व्ह्यू पाहूया आपण. या बाल्कनीमधून पुन्हा एकदा पूर्ण लिव्हिंग रूमचा व्ह्यू पाहूया. मित्रांनो, या फ्लॅटच्या लिगलिटीबद्दल बोलायचं झालं तर KDMC passing असून महारेरा रजिस्टर आहे. यामुळे कोणत्याही नॅशनलाइज बँकेतून आपल्याला 90 ते 95% लोन मिळेल. समोर आपण पॅसेज एरिया पाहतोय. लेफ्ट साईडला आहे किचन. किचनला आपल्याला डबल प्लॅटफॉर्म पाहायला मिळेल. स्पेशियस किचन पाहायला मिळतो आपल्याला. राईट साईडला समोर आपल्याला फ्रीजसाठी सेपरेट स्पेस दिलेला आहे. हा आहे किचनचा सर्व्हिस प्लॅटफॉर्म. समोर आहे किचनची विंडो आणि हा आहे किचनचा मेन प्लॅटफॉर्म. समोर आहे स्टीलचं सिंक. पाण्याबद्दल बोलायचं झालं तर या ठिकाणी आपल्याला 24 तास पिण्याचं पाणी अवेलेबल असणार आहे. पुन्हा एकदा पूर्ण किचनचा व्ह्यू पाहूया आणि आपण चिल्ड्रन बेडरूमकडे वळूया. समोर आहे बेडरूम. पूर्ण बेडरूमचा व्ह्यू पाहूया आपण. मित्रांनो, या लोकेशनच्या आजूबाजूला आपल्याला school, college, market, hospital, bank, ATM 3 ते 4 मिनिटे चालत एवढ्या अंतरावरती पाहायला मिळेल. आणि या लोकेशनपासून आपल्याला 3 रेल्वे स्टेशनची कनेक्टिव्हिटी मिळते. एक तर आहे Thakurli स्टेशन, फक्त 10 मिनिटे चालत एवढ्या अंतरावरती पाहायला मिळेल. दुसरं आहे Dombivli स्टेशन, या लोकेशनपासून 2.5 किलोमीटर एवढ्या अंतरावरती पाहायला मिळते. आणि तिसरं आहे ते कल्याण स्टेशन, या लोकेशनपासून कल्याण स्टेशन फक्त 4 किलोमीटर एवढ्या अंतरावरती पाहायला मिळेल आपल्याला. हा आहे कॉमन बेडरूम. वळूया मित्रांनो या फ्लॅटच्या मास्टर बेडरूमकडे. मित्रांनो, या फ्लॅटची प्राईस जी आहे ऑल इन्क्लुझिव्ह 85 lakh एवढी आहे. यामध्ये सायलेंट निगोशिएबल होईल.
पूर्ण बेडरूमचा व्ह्यू पाहतोय आपण. समोर आपण master bedroom with attach balcony पाहतोय. मित्रांनो, हा flat आपल्याला कसा वाटला प्लीज कमेंट करून नक्की सांगा. हा flat आपल्याला पाहायचा असेल, व्हिजिट करायची असेल, दिलेल्या नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सअप करा. व्हिडिओला एंडपर्यंत पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.